श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या बुधवारला आलेली आहे maghi purnima. तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशेष आणि प्रभावी वस्तू ज्या आहे तर त्या आपल्याला आंघोळीच्या पानामध्ये पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये एक दोन प्रभावी उपाय देखील मी शेअर करणार आहे. तर बघा, हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला maghi purnima देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदी स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जात असतं. असं देखील म्हटलं जातं की त्या दिवशी न पवित्र ठिकाणी किंवा नदीमध्ये स्नान दान केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होत असतात. अशी देखील मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमनात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णुदेव सोबतच देवाधिदेव महादेव यांची पूजा सेवा केल्याने घरामध्ये सुख, शांती, आरोग्य चांगलं राहतं. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती देखील होत असते. पण आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच या पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं जितकं शक्य तितकं शक्य नसतं किंवा आपल्या आजूबाजूला या पवित्र नद्या सुद्धा असतात. त्यामुळेच आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्येच आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय आहेत तर ते सांगितले जात असतात. आपण आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकून आंघोळ केली आणि त्याचबरोबर एक मंत्र मी जो तुम्हाला सांगणार आहे तर तो मंत्र जर तुम्ही म्हटला तर आपल्या जीवनातील आयुष्यातील सर्व करणीबाधा, नजरबाधा, विडापिडा, नकारात्मकता, त्याचबरोबर शत्रुपीडा ही संपूर्ण कठीण आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, पितृदोष जो काही आहे तर तो नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्याला म्हणजेच माघ माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्यामुळे हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणता मंत्र आपल्याला आंघोळ करताना म्हणायचा आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, हिंदू पंचांगनानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही जी आहे तर अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार असून बारा फेब्रुवारी रोजी वार बुधवारला संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय अत्यंत विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची देवीची आराधना केल्याने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे आपल्याला प्राप्त होत असतं. हिंदू धर्मग्रंथानुसार असं सांगितलं जातं की जगाचे पालन करता धरता करता गंगेच्या पाण्यात राहतात. यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेचे स्नान केल्यास पुण्य प्राप्त होते. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि माता लक्ष्मीची ही पूजा केली जाते. गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी तुम्ही वस्त्र, अन्न आणि गहू दान करू शकता. याचे अत्यंत खूप परिणाम आपल्याला मिळत असतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र वस्त्र अन्न, गहू दान केल्याने भगवान देवा विष्णू देवांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. यथाशक्ती तुम्ही ह्या वस्तू दान करू शकता. तुम्ही ह्या वस्तू मंदिरात किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना दान करायचे आहेत. या वस्तू दान केल्याने आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. याच दिवशी भगवान विष्णू देवांनी मत्स्य अवतार घेतला होता आणि भगवान विष्णू हे कुठे राहतात तर क्षीरसागरामध्ये ते शेष नागावरती राहत असतात. त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे जे उपाय हे उपाय करणं खूप गरजेचं असतं. बघा, माता लक्ष्मी याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णू देवांची सेवा केली जाते. त्यामुळे उद्या तुम्हाला घरामध्ये काय करायचं आहे तर विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली सोबतच व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सूत्राचं आवर्जून पठण करायचं आहे. शक्य झालं तर तुम्ही उद्याच्या दिवशी सत्यनारायण पूजा सुद्धा करू शकता. उद्या संध्याकाळी सत्यनारायण पूजा जी आहे तर ती करायची आहे. प्रदोष काळामध्ये त्याचबरोबर कुंकुमार्चन करायचं आहे आपल्या कुलदेवीवर. ज्यांचे ज्यांच्याकडे टाक नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही एखादी सुपारी व घेऊन सुपारीवरती करा किंवा आता प्रत्येकांच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी ही असतेच, तर अन्नपूर्णा देवीवरती तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे. किंवा श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर श्रीयंत्रावरती करा.
श्री कुंकुमार्चन करत असताना कोणती सेवा करावी, तर कुंकुमार्चन करत असताना आपल्याला एकतर नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे किंवा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. घरामध्ये एक छान तुपाचा दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, कटकटी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपली फरशी पुसत असताना त्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद, मीठ, गोमूत्र, लिंबू, लिंबाचा रस हे पाणी आपल्याला तयार करायचं आहे आणि आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या जो मुख्य मेन दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. अशा पद्धतीने या संपूर्ण गोष्टी आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या असतात. त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, हा उपाय आपण कशासाठी करत असतो, तर आपल्या जीवनामध्ये पितृदोष असतो. पितृदोष का होतो, तर ह्या ज्या काही प्रमुख तिथी असतात, अमावस्या असेल, पौर्णिमा तिथी असेल किंवा पितरांच्या ज्या काही पवित्र तिथी असतात त्या त्यांना आपण त्यांचं स्मरण करत नाही. ज्या प्रकारे आपल्याला सुद्धा सुखाची गरज असते त्याच प्रकारे त्यांना सुद्धा सुखाची गरज असते. त्यामुळे त्यांचं स्मरण करणं, त्यांच्यासाठी नैवेद्य ठेवणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्यावरती पितृदोष हा येत असतो किंवा काही लोक अशी देखील लोक असतात ना, तर त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि हे आपले शेजारी किंवा आपले रिलेटिव्ह सुद्धा असू शकतात आणि त्यामुळेच तो जो शत्रू पिढीचा त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो. घरातील व्यक्तींना होतो, लहान मुलांना होतो. लहान मुलं जे असतात तर ते सतत आजारी पडत असतात. घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद, कटकट होत असते. घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही, कुठे ना कुठे खर्च होऊन जातो. घरामध्ये तुम्ही कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये कधीच तुम्हाला यश मिळत नाही. त्याचबरोबर काहीतरी घरामध्ये नकारात्मकता जाणवते. घरामधील जी महिला असते त्यावेळेत वेळेस तिला ह्या ज्या काही पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस तिला असं प्रामुख्याने जाणवते की आपल्या घरामध्ये काहीतरी वेगळेच प्रकारची ऊर्जा जाणवते, सतत कंटाळा येतो, काम करूशी वाटत नाही घरामध्ये किंवा मग सारखी झोप येत असते घरामध्ये. या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या घरामध्ये घडत असतात. त्यामुळेच या पवित्र तिथींवरती हे उपाय आपण जर केले तर ते खूप प्रभावी ठरले जातात. रोजच्या तुलनेमध्ये पृथ्वी तलावरती पौर्णिमेच्या दिवशी जे मा जे लक्ष्मी विष्णू तत्व असतात तर ते कितीतरी सहस्रपटीने कार्यरत असतात आणि त्यामुळेच त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होत असतो. ज्या वेळेस आपण हे उपाय करत असतो, आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व देण्यात येतं. आंघोळ केल्यामुळे आपल्या मनातील नकारात्मकता दूर होत असते. आपल्या आजूबाजूच्या ज्या काही नकारात्मक लहरी आहेत तर त्या देखील नष्ट होतात आणि सकारात्मक लहरीचा संचार हा संचार हा आपल्या आजूबाजूला आपल्या घरामध्ये होत असतो. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर बघा, उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे सकाळी आठ वाजायच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो ब्रह्ममुहूर्तावरती आणि तीन ते पाचचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करा. नसेल शक्य मग तुम्ही आठ वाजेपर्यंत करू शकता. तर नंतर काय करायचं आहे, उठल्याबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी हा हा जो श्लोक आहे तर त्याचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्ही गार गरम थंड पाणी कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आणि आता ज्या पाण्यामध्ये मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे त्या वस्तूंची तुम्हाला एक बारीक पावडर तयार करायची आहे आणि त्या पाण्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही पावडर तुम्हाला टाकायची आहे. आता बघा काय काय वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच वेलची घ्यायची आहे, पाच काळी मिरी घ्यायची आहे आपल्या मसाल्यातली आणि पाच कापूर आपल्याला लागणार आहे. या सर्व वस्तू सोबतच थोडासा दालचिनीचा तुकडा देखील आपल्याला घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला बारीक कुटून खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करू शकता आणि याची आपल्याला पावडर बनवायची आहे आणि ही जी पावडर आहे तर ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल आणि त्यात तुम्हाला गुलाबजल जर असेल तर गुलाबजल देखील टाकू शकता. आता ह्या सर्व वस्तू एकत्र झाल्या की त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आता जो हा मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ज्यांना मंत्र म्हणणं शक्य नसेल त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे किंवा तुम्ही हर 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 गंगे असं देखील तुम्ही म्हणू शकता. तर बघा आता तुम्हाला एक मंत्र सांगते. गंगेचे यमुनेचे शिव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु हा हा जो पवित्र नद नद्यांचा मंत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा मंत्र याचा अर्थ असा आहे की ज्या आपल्या पवित्र नद्या आहेत गंगा, यमुना, गायत्री, नर्मदा, सिंधू, कावेरी तर या सर्व पवित्र नद्यांचं जल हे माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे असा त्याचा भावार्थ होत असतो आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला नाहीच म्हणणं शक्य झालं तर तुम्ही ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जर तुम्हाला येत असेल किंवा ओम पितृदेवाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. मग या मंत्राचं देखील पठण करू शकता. अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा जो उपाय आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि maghi purnima ही अत्यंत शुभ मानली जात असते, त्यामुळे आपल्याकडनं जेवढी सेवा होईल, उपाय होईल तेवढे करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.